Shree Swami Samarth. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊन आणि हाती गेलेले कार्य जे आहे ते स्वामींच्या कृपेने लवकर पूर्ण होई, स्वामी चरणी प्रार्थना करूया. तर आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा जो अनुभव आहे तो म्हणजे रुपाली गोरे ताईंचा, परभणी येथील ताईंचा आहे. तर ताई सांगतात की जे काही आज त्यांच्या आयुष्यामध्ये आशीर्वाद रूपी प्रसाद मिळाला तो फक्त गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने मिळालेला आहे आणि ह्याच चमत्काराला त्यांनी शब्दरूपात जे मांडलेलं आहे. तर ताई सांगतात की त्यांचं जे आहे ते पत्रकारी विद्याक्षेत्रामध्ये पदव्युत्तर पदवी घेतल्यानंतर त्या सतत नोकरीच्या शोधात होत्या. तसेच त्या नोकरी जे आहे शोधत असताना नोकऱ्यासुद्धा खूप मिळत होत्या, परंतु त्यामध्ये जे स्थिरता नव्हती. एकच नोकरीमध्ये आपण स्थिर राहू आणि जसं मनासारखं पाहिजे तसं त्यांचं घडत नव्हतं. मग त्याच दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी स्वामी समर्थ सेवा जी आहे ते अखंड सुरूच ठेवलेली होती. स्वामींच्यावर त्यांचा खूप जे आहे ते विश्वास होता आणि त्यांना माहिती होतं की आपल्याला जे पाहिजे ते स्वामी एक दिवस नक्कीच मिळवून देणार. अजून ती वेळ नसेल आली म्हणून स्वामी आपली परीक्षा पाहत आहे, म्हणून आपली आपण जी आहे ती सेवा ही अखंडच ठेवायची असं म्हणून त्यांनी ते पण कार्य करत राहिले. त्याचनंतर शिक्षण काळातही अभ्यास सांभाळून त्यांनी केंद्रात सेवा करायची चांगली गुणवत्ता असूनही सरकारी नोकरीचा जो घास होता तो त्यांच्या तोंडापर्यंत यायचा आणि माघारी फिरून जायचा. म्हणजे कुठंपर्यंत तरी काहीतरी असा चान्स यायचा की त्यांना सरकारी नोकरी मिळणार, परंतु थोड्याशा गोष्टीमुळे जे आहे ते परत कॅन्सल व्हायचं काहीतरी, असं त्यांचं बरेच दिवस चालू होतं. मग काय केलं त्यांनी, 2008मध्ये, एप्रिलच्या 2008मध्ये त्यांनी स्वामी पुण्यतिथी जो सप्ताह चालू होता तिथे त्यांनी सहभागी होण्याची त्यांची खूप इच्छा होती आणि त्याचप्रमाणे त्या सहभागी सुद्धा झाल्या. अडथळे तर खूप येऊ पाहत होते, परंतु गुरु माऊलींच्या आशीर्वादाकडून त्यांना, माऊलींना जर त्यांना त्यांच्याकडून सेवा करून घ्यायची होती तर मग काय आडवं येणार. आणि तसंच झालं, त्यांची सेवा जी आहे ते परिपूर्ण होत गेल्या. त्यामुळे मग त्यांनी जे आहे ते सप्ताह काळामध्ये त्यांच्याकडून गुरुचरित्र पारायणाची सेवा सुद्धा अगदी मन लावून पूर्ण केली होती आणि शेवटच्या दिवशी त्यांनी मग तिथे रक्तदानही केले होते. मग तिथेच ते झाल्यानंतर त्यांनी महाराजांना विनंती केली की पुढील येणाऱ्या सप्ताहासाठी सुद्धा ज्या सेवा करायच्या आहेत ती सुद्धा माझ्याकडून करून घ्या आणि त्यांचा आशीर्वाद घेतला आणि परत आपल्या कामाला चालू करून दिलं त्यांचे रेग्युलर जे. आणि शेवटी जेव्हा महाप्रसाद घेऊन स्वामींना त्यांनी साकडे घातले की महाराज आता तुम्हीच काहीतरी चमत्कार करा आता, कारण मी थकली आहे सगळ्या गोष्टींचा विचार करून आणि माझ्या मनासारखं कधी घडेल याची वाट पाहून, आता तुम्हीच काहीतरी चमत्कार घडवा आणि माझी जी आहे ती अपेक्षा लवकरात लवकर पूर्ण करा असं म्हणून त्यांनी जे आहे ते घरी निघून गेले आणि नंतर मग त्यांची परत आपली रेग्युलर सेवा ज्या होत्या त्या चालू केल्या होत्या. त्यानंतर त्यांनी जे आहे ते दुसरीकडं त्यांच्या आईवडिलांनी जे आहे ते नारायण नागबळीचा जो काही विधी असतो त्र्यंबकेश्वर पार पाडण्याचा, तो सुद्धा त्यांनी करून घेतला होता, कारण माऊलीने त्यांना ती सेवा दिली होती की तुम्ही हे पण करून घ्या. बघा काही वेळा काय होतं की सगळं काही चांगलं असताना सुद्धा आपल्याला घडत नाही की काहीतरी थोड्याशा गोष्टी पूर्ण होण्याच्या मार्गात असतात आणि कुठंतरी काहीतरी प्रॉब्लेम येतो आणि ते थांबून जातं.
तर हे गोष्टी का बरं घडतात? तर पितरांचा सुद्धा आशीर्वाद हा तेवढाच महत्त्वाचा असतो. एक वेळेस गुरु माफ करतील, एक वेळेस देव माफ करू शकेल, पण जे पितर आहेत ते माफ करू शकत नाहीत. म्हणजे त्यांच्याकडून जर आपली सेवाही पूर्ण नसेल झाली त्यांची आपल्याकडून, तर मात्र त्यांचा जो काही आशीर्वाद मिळायचा असतो तो आपल्याला कमी स्वरूपात मिळतो आणि मग काही गोष्टी घडायला चालू होतात आणि आपल्याला वाटतं की आपलं कुठं चुकतं. तसंच ताईंच्या बाबतीत थोडंसं घडत होतं, म्हणून त्यांनी नारायण नागबळी सुद्धा करून घेतला होता. बघा आता त्यानंतर मग त्यांनी काय केलं की घरी गुरुचरित्र पारायण सुद्धा सुरुवात करून दिली की त्यांना असं वाटलं की चला आता आपण माऊलींनी पारायण सुद्धा सांगितले ते सुद्धा आपण सेवा परिपूर्ण करूया. शेवटी आता आपल्याला सेवा करणं हेच आपल्या हातात आहे आणि प्रयत्न करायचे, योग्य वेळ आली म्हणजे गुरु आपल्याला देणारच हे नक्की माहीत होतं त्यांना. मग त्यांनी पहिल्या गुरुचरित्र पारायण काळामध्ये ज्या वेळा सुरुवात केली ते झालं, 2-3 दिवस झाले त्यांचे पारायण वाचून झाले कीच लगेच त्यांना जे आहे ते परीक्षेचे लेटर सुद्धा आले की तुम्हाला या या परीक्षेसाठी तुम्ही पूर्ण पात्र झालात आणि परीक्षा देण्यासाठी तुम्हाला असं म्हणून त्यांना लेटर आलं. बघा माऊलींचा आशीर्वाद त्यांच्यासोबतच होता. पुण्याला पण गेले आणि परीक्षा सुद्धा देऊन आल्या. आणि त्यानंतर लगेच त्यांना काय करायचं होतं की त्यांना असं वाटलं आता एकच पारायण केलं तर बघा एवढा मोठा अनुभव आला, आता आपलं जे दुसरं पारायण होतं ते सुद्धा आपण सुरुवात करूया. आणि ते सुरुवात करणार तोच त्यांनी जी परीक्षा दिली होती त्यामध्ये त्या पास पण झाल्या आणि त्यासाठी जे आहे ते मुलाखतीचे पत्र सुद्धा त्यांना आले होते. बघा काही गोष्टी जे आहे ते वेळ आली की इतके पटापट घडवून आणतात महाराज की आपल्याला सुद्धा कळत नाही की आपण अरे आताच तर म्हणलो होतो ही इच्छा एवढ्या लवकर पूर्ण झाली. तसं ताईंच्या बाबतीत आता घडत होतं. आणि मग आता मुलाखत द्यायला त्यांना मुंबईला जायला लागणार होतं. मग जर पारायण चालू केलं तर मध्येच आपल्याला थांबवता येत नाही, म्हणून मग ताईंनी काय केलं की जे आहे ते पहिले त्या मुलाखतीत जाऊन येणार, तिथली देणार आणि त्यानंतर दुसरं पारायण असं करतो असं महाराजांना त्यांनी मान्य केलं आणि त्या मुंबईला निघून गेल्या. <clears throat> आणि मुलाखत पण जसं ठरलं होतं त्यांच्याच मनाप्रमाणे पूर्ण झाली अगदी पद्धतशीरपणे. आणि तिकडून आल्यानंतर त्या खूप मनातून पण खुश होत्या, स्वामींचे सुद्धा आभार मानले आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे लगेच जे आहे ते दुसरं पारायण त्यांनी चालू करून दिलं. आणि बघा काय चमत्कार, एकदा चमत्कार जर व्हायला लागले तर ते अगदी सतत चालू होतात. तसंच त्यांच्या बाबतीत आता घडत होतं. पारायण चालू केलं, 3-4 दिवस झाले की लगेच जे आहे त्यांना तिथून जे आहे ते फोन आला की तुमचं जे आहे ते सिलेक्शन झालेलं आहे आणि तुम्ही ह्या ज्या गोष्टीसाठी परीक्षा दिली आहे त्यासाठी तुम्ही पात्र आहात आणि तुम्ही जे आहे ते नोकरीवर रुजू होऊ शकता. बघा ज्या वेळेला हे त्यांना फोन आला त्यानंतर मात्र त्यांच्या डोळ्यातून जे आहे ते घळाघळा अश्रू वाहू लागले. त्यांनी असं म्हटलं की महाराज खरंच आता मी थकली, तर तुम्हाला खरंच लगेच तुम्ही धावून आले आणि माझं जे आहे ते म्हटल्याप्रमाणे तुम्ही चमत्कार सुद्धा पूर्ण करून दाखवला आणि त्या खूप खुश झाल्या.
आणि त्यांनी राहिलं जे पारायण आहे ते सुद्धा परिपूर्ण अगदी आनंदाने आणि उत्साहाने पूर्ण केलं. पारायणाची सांगता केली आणि 1 जून 2008 रोजी त्यांना मंत्रालयामध्ये माहिती सहाय्यक उपसंपादक पदावर रुजू सुद्धा झाल्या त्या. बघा, त्या सांगतात की स्वामींची कृपा, परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद आज मला जे आहे ते सरकारी खात्यात चांगल्या पदाची व चांगल्या पगाराची नोकरी मिळाली आणि हे केवळ शक्य आहे ते फक्त फक्त स्वामींमुळेच झालेलं आहे, गुरुमाऊलींमुळेच झालेलं आहे. बघा, स्वामींचा आपल्या भक्तावर जे आहे ते नेहमी आशीर्वाद असतो, नेहमी कृपा असते, म्हणून ते वेळोवेळी आपल्याला दृष्टांत देतात आणि आपले जे कार्य पूर्णत्वास नेतात, आपल्याकडून सेवा सुद्धा करून घेतात आणि आपलं जे कार्य आहे ते पूर्णत्वास नेतात. असंच ताईंच्या बाबतीत झालेलं आहे. आणि जसं मध्ये सांगितल्याप्रमाणे की त्यांच्या आई वडिलांनी नारायण नागबळी केला, मग आता सुद्धा पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्ष पंधरवाडा म्हणजे काय असतं, तर या 15 दिवसामध्ये आपण पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी त्यांच्यासाठी जर सेवा केली तर त्यांचा भरभरून आशीर्वाद मिळतो आणि आपली जे आखडलेली कामे आहेत, काही अडथळे येते ते पूर्ण होऊन आपलं सुद्धा काम मार्गी लागतं आणि त्यांचा आशीर्वाद मिळाल्यामुळं आपण जे आहे ते प्रत्येक कार्यात यशस्वी होऊ शकतो. एवढा त्यांचा आशीर्वाद पॉवरफुल असतो. मग या 15 दिवसात काय करायचं हे सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहूया, जेणेकरून आपल्याला ते सुद्धा सेवा करता येईल. अगदी छोट्या छोट्या सेवा आहेत, खूप जास्त एकदम नाही करायच्या, म्हणजे आपल्याला सुद्धा जे आहे ते हळूहळू सवय लावत लावत त्या परिपूर्ण करायच्या आहेत. तर ते सुद्धा नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की पाहू. तर ताईंचा अनुभव खरंच खूप छान होता आणि ताईंनी विश्वासही ठेवला, त्याचबरोबर सेवेचे सातत्य ठेवले, त्यामुळे त्यांना जे पाहिजे ते महाराजांनी त्यांना मिळवून दिलं. बघा, परीक्षा तर पाहिली, परंतु चमत्कार सुद्धा त्यांच्या आयुष्यात हा घडवून दिला. असे एक ना अनेक चमत्कार प्रत्येकाच्या आयुष्यात नेहमी घडोत, स्वामींची सेवा प्रत्येकाच्या हातून घडो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. आणि आजचा व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे इतरांना सुद्धा तो कामी येईल. आणि <clears throat> पुन्हा एकदा Shree Swami Samarth, सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत, तोपर्यंत Shree Swami Samarth.